कासारवडवली पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एम डी ड्रग्ज प्रकरणात ठाणे गुन्हे शाखेच्या पथकाने उत्तराखंड राज्यातील फॅक्टरीवर धाड टाकून तब्बल अठरा दशमलव चौवन्न लाख रुपयांचा कच्चा माल जप्त केला असून नेपाळमध्ये पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. एक जून रोजी दाखल गुन्ह्यात आरोपी विशाल बिपिन सिंह आणि मल्लेश रमेश शेवाला यांच्याकडून दहा दशमलव त्र्याण्णव ग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले होते. चौकशीत त्यांनी हे ड्रग्ज उत्तराखंडहून आणल्याचे कबूल केले. तांत्रिक तपासाद्वारे उत्तराखंडमधील पिथौरागड जिल्ह्यातील मेलतोडा येथे ड्रग्ज निर्मिती होत असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली दोन पथक रवाना करण्यात आली. सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी मेलतोडा येथे छापा टाकून एम डी ड्रग्ज तयार करण्यासाठी वापरण्यात येणारी यंत्रसामग्री, रसायने व इतर साहित्य मिळून आले. याचवेळी संबंधित आरोपी नेपाळमध्ये पळून जाण्यासाठी तयारीत असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने टनकपूर आणि पलिया येथे कारवाई करून तीन आरोपींना अटक केली. अटक आरोपींचे नाव ओम जयगुण गुप्ता उर्फ मोनू, भीम सुरेंद्र यादव आणि अमरकुमार लक्ष्मणराम कोहली आहे. त्यापैकी दोन आरोपी यापूर्वीही एम डी ड्रग्ज फॅक्टरी प्रकरणात वॉन्टेड होते. आरोपीकडून ड्रग्ज तयार करण्याचे साहित्य, चारचाकी वाहन, एकूण किंमत तीस दशमलव नव्याण्णव लाख रुपयाचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. आरोपींना पाच जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे हे करत आहेत. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव, सह पोलीस आयुक्त शेखर बागडे तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले व त्यांच्या पथकाच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली.
गुन्हे शाखा घटक पाचचे पोलीस निरीक्षक श्री सलील भोसले आणि त्यांच्या टीमने एक जून रोजी पोलीस स्टेशन कासारवडवलीच्या हद्दीमध्ये दहा ग्रॅम एम डी जप्त केला होता. त्या अनुषंगानं गुन्ह्यामध्ये दोन आरोपी अटक केले होते, एक विशाल सिंग आणि दुसरा मल्लेश अ, येवला. अ, सदरच्या गुन्ह्यामध्ये एम डी हा अ, जो अंमली पदार्थ आहे तो उत्तराखंड येथून अ, घेऊन आल्याचं किंवा तिथून त्यांनी आणल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं अ, गुन्हे शाखेचे ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक पाचचे पोलीस निरीक्षक सलील भोसले अ, यांनी अ, पोलीस निरीक्षक Nitin Patil, A P I Bhushan Shinde, A P I Sharad Patil, A P I Pallavi Dhage आणि पी एस I Mane आणि त्यांच्या टीमला उत्तराखंड इथं रवाना केलं. उत्तराखंड अ, पिथौरागड या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या मदतीने आपण एम डी बनवण्याच्या कारखान्यावर छापा टाकला. त्या ठिकाणी एम डी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, त्याचबरोबर केमिकल, मशीन असं सर्व तिथं साहित्य छापा कारवाईमध्ये जप्त केलं. तिथं अ, एकंदरीत अठरा लाखाचा मुद्देमाल आपण त्या ठिकाणी जप्त केला. त्या कारखान्यामध्ये जे एम डी बनवणारे इतर आरोपी होते, या गुन्ह्यामध्ये जे पाहिजे आरोपी होते तीन, ते आरोपी उत्तर प्रदेश या ठिकाणी पळून गेल्याचं तिथं निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने पी एस I Mane आणि त्यांच्या टीमनं पाठलाग करून उत्तर प्रदेश अ, खिरी जिल्ह्यामध्ये त्या तीन आरोपींना अटक केलं. त्याच्यामध्ये ओम गुप्ता, भीम यादव आणि अमर कुमार कोहली असे तीन आरोपींना आपण नेपाळ बॉर्डरवरून अटक केली. तर या एकंदरीत गुन्ह्यामध्ये आतापर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. मुख्य जे सुरुवातीचे आरोपी आहेत दोन, विशाल सिंग आणि मल्लेश येवला हे सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. त्यानंतर तीन जे आरोपी उत्तर प्रदेश नेपाळ बॉर्डरवरून आपण अटक केले त्यांना माननीय न्यायालयाने पाच तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. या गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत एकूण तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सर, कशा प्रकारची हे ट्रेनिंग घेतली होती यांनी, काय बॅकग्राऊंड आहे, कशा प्रकारचा मुद्देमाल हा जो सापळा जप्त केला, कशा प्रकारची ट्रेनिंग बनवायची आहे?
हे जे आरोपी आहेत हे उत्तर प्रदेश पिथोरगड या ठिकाणी मेलतोडा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी त्यांची एम डी बनवण्याची फॅक्टरी होती किंवा कारखाना होता, त्या ठिकाणी ते एम डी बनवत होते. त्यासाठी लागणारं केमिकल असेल, साहित्य असेल त्या कारखान्यामध्ये मिळून आलेलं आहे. या आरोपींवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का त्या अनुषंगाने देखील आम्ही माहिती घेत आहोत. त्याचबरोबर या आरोपींनी हे जे एम डी अंमली पदार्थ आहे तो कुणाला वितरित केला, कुणाला विकला किंवा कोणते ड्रग पेडलर याच्यामध्ये सामील आहेत त्या अनुषंगाने देखील पोलिसांची कारवाई सुरू आहे.
सर, याच्यामध्ये मास्टर माइंड कोण आहे? त्यांनी का केमिकल इंजिनियर वगैरे केली आहे?
मास्टर माइंड ह्याच्यामध्ये सध्या मुख्य आरोपी जो आहे तो ओम गुप्ता उर्फ मोनू हा यांचा मुख्य आरोपी आहे. याच्या नेतृत्वामध्ये ही इतर त्याचे सहकारी आरोपी हे सर्व रॅकेट चालवत होते.
त्यांनी का केमिस्टमध्ये काय केमिकल इंजिनियर वगैरे?
त्या अनुषंगाने आम्ही आता तप सध्या तपासात माहिती घेत आहे. ते पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत.
अजून असे काही उत्तराखंड असतील अशा ठिकाणची छापेमारी अजून सुरू आहे का आपल्याकडनं, जे अधिक माहिती?
या निमित्तानं मी नागरिकांना देखील आवाहन करतो की ज्याही कुठे ठिकाणी पानटपऱ्या असतील किंवा इतर ठिकाणी संशयितरित्या जिथं ड्रग्ज विकलं जातं किंवा गांजा असेल, एम डी असेल, कोकेन असेल, चरस असेल, अशी कुठली माहिती जर आपल्याला मिळाली तर कृपया गुन्हा शा गुन्हे शाखेला त्याची माहिती द्यावी, जेणेकरून आम्हाला कायदेशीर कारवाई करता येईल.